जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आणि हे आमचे आता मुख्यमंत्री साहेब त्यांनी तिथे एक आपल्या उसाटण्या भागामध्ये मोठा सप्ताह केला बरं का. ते ही संस्कृती आपली, आपल्या देशाची संस्कृती अशा प्रकारची आहे ना. म्हणून आपल्या देशातले सगळे राजधुरंधर नेते परमार्थाला मान देणारे अशा प्रकारचे आहेत. शिवाजी महाराज नेहमी तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये थांबायचे. तुकाराम महाराजांना मोठा आधार दिला त्याने आणि त्यांचे विचार बरं का मांडण्याची त्यांना संधी दिली तुकाराम महाराजांना. तुकाराम महाराजांच्या मागे ते खंबीरपणे राहिले. लागतो त्याला. शास्त्रामध्ये असे म्हटलंय की आश्रयाशिवाय वेल वेली राहत नाही, पंडित राहत नाही. पंडिताला पण आसरा पाहिजे, वेलीला आसरा पाहिजे, स्त्रीला आसरा पाहिजे, तेव्हा ती शोभते. विठ्ठल विठ्ठल विनाश्रयेन न शोभंती पंडिता वनिता लता. बर का, विनाश्रयेन न शोभंती पंडिता. पंडित आहे, विद्वान आहेत, पण त्याच्या मागे एक मोठा कोणतरी पाहिजे, आपला खासदार आमदार पाहिजेत तर ते होत. बस पंडिता शोभाला आहे त्याला, मागे जर कोणी नसला तर त्याचा आधार. वनिता स्त्रीला आधार लागतो तेव्हा तिची शोभा आहे. वनिता लता बर का, वेल वेलीला आधार लागतो. त्याप्रमाणे आमच्या या दोन साहेबांनी, आमचे मुख्यमंत्री साहेबांनी तो एक सप्ताह गाजवला, आता हा एक सप्ताह गाजतोय बरं का. त्यांचं नाव आमदार संयोजक आमदार माननीय श्री किशोरराव कथोरे यांनी हा एक सगळा घडवून आणलेला आहे. त्याच्यानंतर आमचे हरिभक्त पारायण मोहन शिंदे, त्याच्यानंतर आमचे मांगरूळ गावचे राजेशजी पाटील, त्याच्यानंतर गणेशजी कथोरे, त्याच्यानंतर सामाजिक कार्यकर्ता नारायण पाटील यांनी ह्या सगळी मदत करून आणि याच्यात सहभाग घेऊन आणि या कार्यक्रमाला मोठी शोभा आणली आहे. तेव्हा अशाच प्रकाराने या राजधुरंधर लोकांनी परमार्थाला मदत करावी, परमार्थाला अनुकूल गोष्टी जी असतील बरं का ते त्यांनी सार्थ करण्याचा प्रयत्न करावा, अशी मी भाषा वापरून मी अभंगाकडे वळतो. आजचा अभंग म्हणजे ज्ञानदेवांचा अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय. बस एकदा का ज्ञानेश्वर महाराज बोलले म्हणजे मग त्याच्या पुढे आपल्याला ग्रंथ बघायची जरुरी नाही बरं का. वेद वगैरे काही नाही, वेद वगैरे ते स्वतःच बनलेले आहेत बरं का. श्रुती स्मृतीचे अर्थ अंगे आपण होऊन मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जे बरं का. स्मृती वेद कशाला म्हणतात? वेद म्हणजे काय? तर वेद म्हणजे ज्ञानदेव.
बस. शास्त्र काय म्हणतात? सहा शास्त्र म्हणजे काय? सहा शास्त्र म्हणजे तुकाराम बाबा. बस. तुकाराम महाराजांची ओळख झाली, बस बस सगळ्यांची ओळख झाली, सगळ्या शास्त्रांची ओळख झाली, सगळ्या वेदांची पुराणांची ओळख झाली, असं आपल्याला समजायला काही हरकत नाही आहे. तुकाराम महाराजांच्या मागे आपल्याला चालायचं आहे, दुसऱ्या कोणाच्या मागे नाही चालायचं, बरं का? तुकाराम महाराजांच्या मागे चालायचं बस. भगवान श्री परमात्मा उद्धवाला बोलले, न तथा प्रियतम आत्मयोनी न शंकरा. हे उद्धवा, मला तुझ्यापेक्षा आवडता दुसरा कोणीच नाही, तू मला खूप आवडतो असे म्हणतात, बरं का? न तथा प्रियतम आत्मयोनीर, माझा पोरगा तो ब्रह्मदेव, तो पण मला नाही तेवढा आवडत. आणि भोलेनाथ जे म्हणतात ना, करोडो वर्षे त्याने तपस्या केली देवाची, तो पण नाही मला तेवढा आवडत. भगवान बोलतात न शंकरा आत्मयोनीर, भोले आमचे ब्रह्मदेव पण नाही, ब्रह्मदेव काय म्हणतात, भोलेनाथ पण नाही आवडत, बरं का?
न संकर्षण.
न संकर्षण हो, ज्याने अंथरून होऊन माझी करोडो वर्ष सेवा केली, तो लक्ष्मी पण मला शेष अवतार तो पण नाही आवडत. न स्त्री, माझी श्रीमती पण नाही मला तेवढी आवडत, बरं का? इतकंच नाही तर मी पण मला नाही तेवढं आवडत जेवढं मला तू आवडतो. उद्धवाला सांगतात भगवान. तेच उद्धव जेव्हा भगवान श्रीकृष्ण इकडे आले पंढरपुराला गोकुलाहून, तेव्हा त्यांच्या बरोबर मग आमचे उद्धवजी नामदेवाच्या रूपाने तिथे आले. नाही देवाला देवाला भक्ता वाचून राहवत न भक्ताला देवा वाचून राहवत, भक्त भक्त जनप्रिया बा साधू वीर ग्रस्त हृदयो. बरं का? भगवान म्हणतात या साधू लोकांनी माझा हृदय खेचून घेतलाय, त्यामुळं भक्त आहे भक्त जनप्रिय, मला भक्त आवडतात आणि भक्ताला मी आवडतो, असं आहे. तिथे पण त्याने काढली बरं का, बरीच वर्षे नामदेवरायांना जास्त आयुष्य दिलं होतं देवाने, भरपूर त्याने सेवा केली. तेच नामदेवराय परत देऊला आले तुकाराम महाराजांच्या रूपाने. बस. म्हणून मग असं असे कोणते श्लोक आहेत का की हे उद्धवा मला तू आवडतो असं बोलणारा दुसऱ्या कोणत्या भक्ताला बोलणारा श्लोक कुठे आहे का? नाही. म्हणून मला हे सांगायचं आहे की जगामध्ये तुकाराम महाराजांच्या तोला मोलाचा, ज्ञानेश्वर महाराजांच्या तोला मोलाचा साधू नाही, साधू नाही कोणी. मग इतकी इतकी किमती वस्तू जर मराठी भाषिकांच्या वाट्याला आले तर आपण दुसऱ्याकडे कशाला भीक मागायची?
तुकाराम महाराजांची दिंडी काढायची, मुसलमानांची दिंडी नाही काढायची. आपण हिंदू आहोत ना, मग हिंदूंची दिंडी काढायची. हिंदू संत नाहीत का आपल्याजवळ? अभिमान न सांडी स्वजातीचा, इंद्रिय न कोंडी, भोगाते न तोंडी तोडी, अभिमान न सांडी स्वजा स्वजातीचा, कुलधर्म चाळी विधिनिषेध पाळी, मग सुखे तुझ सरळी दिधली आहे. असा अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.